नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिंदगावच्या जिल्हा परिषद शाळेतील आदिवासी मुलांनी स्पोर्ट्सच्या नवीन ड्रेसमध्ये तिरंग्याला दिली कडक सलामी, दर्शना एंटरप्राइजेसचा पुढाकार. मुरबाड तालुक्यातील ग्रामपंचायत शिंदगाव अंतर्गत असलेल्या जिल्हा परिषदेच्या फणसवाडी झापवाडी शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीमधील आदिवासी मुलामुलींनी स्पोर्ट्स नवीन ड्रेसमध्ये हर घर तिरंगा अभियानमध्ये तिरंग्याला कडक सलामी दिली. हा योग जुळून आला तो म्हणजे कांबा येथील दर्शना एंटरप्राइजेस या संस्थेच्या माध्यमातून. देशामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा हा आठवडा साजरा होत आहे. यामध्ये 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत दररोज शाळा व इतर शासकीय, निमशासकीय इमारती, कार्यालयावर तिरंगा फडकवायचा आहे. यानुसार मुरबाड तालुक्यातील शिंदगाव ग्रामपंचायतमधील जिल्हा परिषदेच्या शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीमधील आदिवासी मुलामुलींनी ध्वजारोहण करण्याचा निर्णय झाला. मात्र या अस्सल मातीतील मुलांना खेळण्यासाठी स्पोर्ट्स ड्रेस नसल्याने ते शाळेच्या युनिफॉर्मवरच विविध खेळ खेळत होते. त्यामुळे त्यांना स्पोर्ट्स ड्रेसची नितांत गरज होती. ही अडचण शिंदगाव जिल्हा परिषदेचे शिक्षक श्री पवार सर यांनी कल्याणचे पत्रकार संजय कांबळे यांना सांगितली. या शाळेत इयत्ता पहिलीचे 18, दुसरीचे 16, तिसरीचे 22 आणि इयत्ता चौथीचे 24 असे एकूण 80 विद्यार्थी असून यांना स्पोर्ट्स ड्रेस द्यावेत अशी विनंती त्यांनी कल्याण तालुक्यातील कांबा ग्रामपंचायत हद्दीतील दर्शना एंटरप्राइजेसचे मोहन शेट्टी, अनिल शेलार, राकेश मोरे, प्रसाद मोरे, प्रसाद कीर यांना केली. त्यांनी ताबडतोब याला होकार दिला आणि या सर्व विद्यार्थ्यांना लाल रंगाचा शर्ट आणि ब्ल्यू रंगाची पॅन्ट असा स्पोर्ट्स ड्रेस दिला. यावेळी सर्व विद्यार्थी एकाच युनिफॉर्ममध्ये असल्याने ते सर्वांचे खास आकर्षण ठरलं. नव्या कोऱ्या कपड्यांमध्ये 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला या आदिवासी मुलामुलींनी अगदी कडक सलामी तिरंग्याला दिली. त्यामुळे संपूर्ण वातावरण देशभक्तिमय झालं होतं. यावेळी आपण दिलेल्या मदतीचा विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मदत होईल असे शाळेच्या शिक्षकांनी सांगितलं. या प्रसंगी शिंदगावचे कालुराम निरगुडा, दर्शना एंटरप्राइजेसचे देवीदास पाटोळे, पत्रकार संजय कांबळे, ब्राह्मणगावचे दत्ता घुटे, कुमार अंशू कांबळे, रमेश निरगुडा, जिल्हा परिषद शाळा फणसवाडीचे प्रसाद गोसावी, भूपेश पवार, झापवाडीचे लक्ष्मण कोर आदी मंडळी उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
एंटरप्राइजेस कांबा यांची जी संस्था आहे, यांनी आमच्या शाळेला, जिल्हा परिषद शाळा फणसवाडी आणि जिल्हा परिषद शाळा झापवाडी यांना जे स्काउट गाईडचे हे ड्रेस मिळवून दिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसं जर विचार केला सर, तर मी अंबरनाथमध्ये पण काम केलं आहे आणि वेळूकसारख्या पट्ट्यात पण काम केलं आहे. पेसा क्षेत्रात पण खूप असे मुलांना देणारे खूप येतात आणि अंबरनाथमध्ये पण असे खूप अशा कंपन्या वगैरे ते देतात. परंतु हा जो मधला भाग आहे ना, इथं खरोखर मुलांना गरज असते आणि इथं मुलांना अजिबात काही मिळत नाही. मागच्या वर्षीपासून आम्ही बघितलं की खरोखर आम्ही खूप प्रयत्न करतोय की इथे पण काही लोक यावेत ज्यांना खरोखर गरज आहे आणि त्यांनी आमच्या शाळेला सुद्धा मदत करावी. आज तुम्ही खरोखर एवढ्या लांबून आपले जे रमेश निरगुड आहेत आमच्या गावचे, त्यांच्या औचित्याने त्यांनी जे बोलवलं त्याप्रमाणे तुम्ही आलात आणि आमच्या शाळेतल्या मुलांना जे स्काउट गाईडचे ड्रेस दिलेत त्याबद्दल खरोखर आम्ही आमच्या शाळेतर्फे तुमचे खूप खूप आभार मानतो आणि याचा नक्कीच आम्ही चांगल्या प्रकारे क्रीडा स्पर्धांसाठी वगैरे उपयोग करू आणि त्याचं नक्कीच चांगलं एक शैक्षणिक योगदानासाठी महत्त्व प्राप्त करून घेऊ, एवढं बोलतो.